महायुतीतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष या दोन्ही पक्षांचे जागा वाटप अजूनही रखडले. त्यामुळे महायुती आणि महाविकास आघाडीत सारं काही आलबेल नाही असंच चित्र आहे. दुसऱ्या टप्प्याचे अर्ज भरून संपले असताना सुद्धा तिसऱ्या टप्प्यातील काही उमेदवारच अजून निश्चित झालेले नाहीत. त्यामुळे दोन्ही पक्षांचे पूर्ण उमेदवार जाहीर होणार तरी कधी असा सवाल आहे.
महाविकास आघाडीचं ठरलं, महायुतीचं कुठे अडलं? जागा वाटपाचा तिढा नेमका सुटणार तरी कधी? पवारांचं माढा, दादांचा नाशिकवरून तिढा. पक्षफुटीनंतर जागा मिळवण्यासाठी संघर्ष. महाविकास आघाडीनं संयुक्त पत्रकार परिषद घेऊन त्यांचं जागा वाटप जाहीर केलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला एकवीस, काँग्रेसला सतरा आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वाट्याला दहा जागा आल्या आहेत. त्यापैकी काँग्रेसच्या दोन आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा एका जागेवरचा अर्थात माढाचा उमेदवार अजून तरी ठरलेला नाही. पण आता धैर्यशील मोहिते पाटलांनी पवारांच्या पक्षात प्रवेशाची घोषणा केल्यानं हा तिढा लवकरच सुटण्याची शक्यता आहे.
अतिथी देवो भव, पाहुण्यांचं स्वागत केलंच पाहिजे, ही आपली भारतीय संस्कृती आहे.
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची स्थिती त्यातही बरी आहे, पण याहून जास्त गोंधळ अजित पवारांच्या राष्ट्रवादीत दिसतोय. अजित पवारांच्या वाटेला नेमक्या किती जागा येणार हे घोषित झालेलंच नाही, पण त्यातही नाशिकची जागा राष्ट्रवादीला मिळण्याची चर्चा आहे. पण तिथेही शिंदेंची शिवसेना नाशिकवरचा दावा सोडायला तयार नाही. छगन भुजबळ यांचं नाव स्वतः अमित शहा यांनी पुढे केल्याचं सांगण्यात येतंय. पण त्यानंतरही खासदार श्रीकांत शिंदेंनी नाशिकमध्ये जाऊन हेमंत गोडसेंची उमेदवारी जाहीर केली. त्यानंतर हेमंत गोडसे देखील या जागेसाठी आग्रही असल्यानं शिवसेनेच्या या आक्रमकतेमुळे अजित पवारांच्या राष्ट्रवादीची अडचण वाढल्याचं दिसतंय. त्यामुळे नाशिकची जागा नेमकी मिळणार तरी कुणाला याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
नाशिक लोकसभेचा तिढा अजून का सुटत नाही? तर मी सांगू इच्छितो आमच्या हितचिंतकांना, दोन दिवसामध्ये नाशिक लोकसभेचा तिढा सुटलेला दिसेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मनातला जो उमेदवार आहे तोच त्या ठिकाणी उमेदवार असेल, एवढं मात्र नक्की.
नाशिक असेल, संभाजीनगर असेल, मुंबईमधल्या काही जागा असतील, पालघर असेल, ठाणा असेल, या ज्या काही पाच सहा जागाचा आहे याचा सगळ्याचा तिढा मी आता सांगितलं की ते सुटलेला आहे आणि त्या संदर्भातली घोषणा ही उद्या होईल.
शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर महाराष्ट्रासह देशात पहिलीच मोठी निवडणूक होते.
या निवडणुकीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे विद्यमान चार खासदारांपैकी केवळ एक खासदार आहे. परिणामी तीन खासदार असलेल्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानं महाविकास आघाडीच्या जागा वाटपात डबल डिजिट जागा मिळवत सरशी केली असं म्हणता येईल. तर दुसरीकडे महायुतीत परभणी, लक्षद्वीप या दोन जागा धरून राष्ट्रवादीला केवळ सात जागा सुटताना दिसतायत. त्यामुळे पवारांची की अजितदादांची कोणती राष्ट्रवादी फायद्यात हे निवडणूक निकालानंतरच स्पष्ट होणार आहे. मुंबईहून प्रणाली कापसेसह bureau report, news eighteen Lokmat.